Good morning. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण dubai मध्ये पोचलो, रात्री झोप झालेली आहे. आता नवीन दिवस उजाडलेला आहे. आज कॉन्फरन्स आहे. चला तर जाऊया हॉटेलच्या लॉबीमध्ये, करूया ब्रेकफास्ट आणि निघूया कॉन्फरन्ससाठी. सो ग्राउंड फ्लोअरला जाऊया ब्रेकफास्टसाठी. बघूया आज काय काय आहे ब्रेकफास्टमध्ये. Let's move to.
चला भेटू आपण.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हो, रेडी झालेलो आहे, तयार झालेलो आहे आम्ही दोघंही आणि निघालो आहोत कॉन्फरन्सच्या ठिकाणी. नवरे दोघेही नटलेले आहेत. <laughs> चला कॉन्फरन्ससाठी. सो हे आमचं हॉटेलची लॉबी आहे, स्मना हॉटेलची, आणि छान उंट बिंट ठेवलेलं आहे. तिकडे कोपऱ्यात ट्रॅव्हल डिस्क आहे, इकडे लिफ्ट आहे, रिसेप्शन आहे आणि छान लॉबीमध्ये गप्पा मारत बसण्याचा एरियासुद्धा आहे. मध्ये बसतोय जसं की चांदण्यात फिरतोय, इतकं छान मस्त ऊन आहे सकाळचं, चांदण्यात फिरताना. चला बसूया गाडीमध्ये, निघूया हॉटेल कॉनरॉड. सो हा ड्रायव्हर आलेला आहे आम्हाला पिकअप करायला. सो आम्ही बसलेलो आहे आणि आता निघूया आपण आपल्या हॉटेलला. हॉटेल कॉनरॉड इकडे आपला प्रोग्राम आहे. सो जाऊया हॉटेल कॉनरॉडला. सो हॉटेल कॉनरॉडला पोचलेलो आहोत. चला जाऊया आतमध्ये. रजिस्ट्रेशन झालं असेल कॉन्फरन्समध्ये आणि दिवसभर कॉन्फरन्सचा आनंद लुटूया. सो इथे VIP लाऊंजला आलेलो आहे हे टॅग कलेक्ट करायला. सो ब्रेकफास्ट VIP लाऊंजमध्ये दोन VIP लोकं करतायत. सो चला आता जाऊया वर आणि प्रोग्राममध्ये सहभागी होऊया, नेटवर्किंग करूया.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक.
From the world who are global thinkers, those who work on the peace, entrepreneurship, and Maharashtra trillion dollar economy. Thank you very much.
Thank you very much, Mr. Sachin sir, for sharing.
Maharashtra government, Pimpri Chinchwad University, we have brought together all of you. And so it's really, Sachin, to your credit that this GSC conclave is happening. Respect and admiration for His Highness Sheikh Mohammed bin Rashid Al Maktoum.
पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती.
हे नाही, चेहरा काढतोय. कसं आहे जेवण विजय?
एकदम छान.
दिवसभराचा सेशन्स संपलेले आहेत. आता रूमवर जाऊया. हे ब्लेझर बिझर काढून ठेवू आणि कुठेतरी फिरायला जाऊया. सो चला जाऊया हॉटेलवर. तो गाडीमध्ये बसलेलो आहे आणि हे दोघे <laughs> चर्चा करत आहेत की इथला जो राजा आहे त्याला भेटायचं आहे, त्यासाठी कनेक्शन शोधत आहेत आणि ते कनेक्शन निघालं आहे मंगळवेढ्याचं, कारण इथला राजा पूर्वी मंगळवेढा राहत होता असं आराध्य सरांनी शोधून काढलेलं आहे. <laughs> चला जाऊया हॉटेलला आणि मग मंगळवेढ्याला.
मंगळवेढ्याचं.
तो मीटिंगवरनं आलेलो आहे, कपडे चेंज करून मस्तपैकी लॉबीमध्ये बसलेलो आहे. आता बर dubai ला बऱ्याच लोकांना मोबाईल घ्यायचा आहे, कोणाला लॅपटॉप घ्यायचा आहे, यासाठी निघालो आहोत. सो चला जाऊया बर.
बघा, मस्त मस्त गाडीमध्ये बसलेलो आहे. समोर बसलेले आहेत पाटील साहेब, धक्क्याला लावलेले पाटील साहेब. असं ते स्वतःला बोलून घेतात, पण आम्ही त्यांना धक्क्याला लावणार नाही, कारण गाडी अशी सस्पेन्शन असलेली आहे, त्यामुळे कुणी धक्क्याला लागणार नाही. बघा, बाळासाहेब बसलेले आहेत.
हाय.
बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मंगेश सर झोपलेले आहेत. मंगेश सर जागे जागेत. चला बुर dubai ला, बरं बुर ना, चला बुर जाऊया. सो सिटी चॉईसमध्ये आलेलो आहे. मागच्या वेळेस जिथं आलो होतो तिथंच परत आलेलो आहे आणि बघूया मोबाईल्स, लॅपटॉप बिपटॉप काही बघायचे, रेट बघायचे, सो चेक करू आणि सांगूया. सो आधी पोटोबा म्हणून वडापाव खायला आलेलो आहे. dubai मध्ये मीना बाजारमध्ये खातोय वडापाव आणि वडापाव खाऊन झाल्यानंतर सगळे वडापाव खाण्यात गुंग आहेत. वडापाव खाल्यानंतर घेणार आहे हा Macbook. सो Macbook परचेस केलेला आहे मंगेश सरांनी आणि आता आपण त्याचं अनबॉक्सिंग करतो आहोत मॅकबुकचं. तुम्ही बघताय Macbook छान वर काढलेला आहे पॅकिंगमधून आणि हा ओपन केलेला आहे. याचं वरचं आवरण काढून आता याला आपण स्टार्ट करूया. सो आता हे सफरचंद चालू करूया आपण आणि हे चालू झालेलं आहे. सफरचंद लोगो आलेला आहे आणि हा Macbook आपल्याला आता हॅलो म्हणेल. सो हॅलो हे आलेलं आहे हॅलो. सो Macbook तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की इकडे घेऊ शकता मीना बाजारमध्ये. dubai मध्ये ॲपलचे प्रोडक्ट तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तुम्हाला बऱ्यापैकी इकडे त्याचा बेनिफिट, फायदा जे काय मिळायचं सगळे मिळणार आहे. सो तुम्ही इकडे ॲपलचे प्रोडक्ट खरेदी करायला हरकत नाही आहे आणि ते खरेदी करून तुम्ही छानपैकी पैसे वाचवू शकता. सरांनी मस्तपैकी Macbook घेतलेला आहे आणि आम्ही बघतोय काय काय इथं पर्स बिर्स आहे, काय घ्यायचं काहीच नाही आहे खरं तर आज, पण बघतोय आपली विंडो शॉपिंग चालू आहे आणि बॅग बिग सुंदर आहेत पण खूप महाग वाटत आहेत. आपलं थायलंडच स्वस्त आहे बाबा. <laughs> आपले आले उद्योगमंत्री आले नाहीत का? आता काही येत नाही उद्या. काय संपलं, आत्ती गेला आणि कुठं राहिलं.
सो रूमच्या म्हणजे हॉटेलमध्ये चाललो आहे जेवायला. सो जेवण करूया मस्तपैकी आणि जाऊन करूया आराम. सो ताव मारूया जेवणावर.